नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रमेश शिक्षण संस्थेचा पुन्हा एक घोटाळा उघड. अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रवेश दाखवून पटसंख्या वाढविली, केली शिक्षकाची भरती. शिक्षणाधिकारी सोनटक्के साहेब आता तरी कारवाई करणार का? संस्था सचिवाच्या गैरकारभारामुळे दिवसेंदिवस पटसंख्या कमी होत असतानाच केवळ शिक्षकांच्या नियुक्त्या करून आर्थिक माया जमविण्याच्या नादात चक्क अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रवेश दाखवून पटसंख्या वाढविली. एवढेच नव्हे तर संच मान्यतेसह एका शिक्षकाची नियुक्ती सुद्धा करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. Lakhandur तालुक्यातील कुडेगाव येथील रमेश शिक्षण संस्था अंतर्गत सुरू असलेल्या नरेश प्राथमिक शाळा कुडेगाव, पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडे तसेच पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहळी या शाळांमध्ये आर टी ईचे कोणतेच निकष पूर्ण केले जात नसून मोठ्या प्रमाणात अनियमितता सुरू असल्याची शिक्षण विभागाकडे तक्रार असतानाच पुन्हा एक नवीन प्रकार पुढे आले आहे. Lakhandur येथील लिटल स्टार इंटरनॅशनल स्कूल या अनधिकृत शाळेत वर्ग एक ते चार मध्ये विद्यार्थ्यांना शिकविले जात आहे. मात्र या अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रवेश पालकांची कोणतीच परवानगी नसताना भागडी येथील पंचशील पूर्व माध्यमिक शाळेत प्रवेश दाखविण्यात आले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रामध्ये जवळपास सत्तावीस विद्यार्थ्यांचा प्रवेश भागडीच्या पंचशील शाळेत दाखविण्यात आल्याची माहिती आहे. संस्था सचिव नरेश मेश्राम जे खुद्द पंचशील शाळा भागडी येथील मुख्याध्यापक आहेत, त्यांनी त्या अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रवेश आपल्या शाळेत दाखवून पटसंख्या तर वाढविलीच, यापेक्षाही चक्क एका शिक्षकाची नियुक्ती सुद्धा करून घेतली. शाळेच्या रेकॉर्डवर विद्यार्थी जरी असले तरी अद्यापही हे सर्व विद्यार्थी Lakhandur येथील लिटल स्टार इंटरनॅशनल स्कूलमध्येच शिक्षण घेत आहेत. या शाळेत चौकशी केली असता चालू सत्रात एक ते चार वर्गामध्ये वीस विद्यार्थी शिक्षण घेत असल्याची माहिती खुद्द शाळेचे संस्थापक मुख्याध्यापक रामटेके यांनी सांगितली आहे. म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रापासून शाळेत विद्यार्थी नसताना केवळ कागदोपत्री प्रवेश दाखवून शासनाच्या विविध योजनेचा लाभ, शालेय पोषण आहाराचा लाभ पंचशील शाळेचे मुख्याध्यापक नरेश मेश्राम यांनी घेतल्याची चर्चा आहे. प्रवेश भागडीच्या शाळेत आणि शिक्षण Lakhandur येथील अनधिकृत शाळेत सुरू असतानाही शिक्षण विभाग याकडे डोळेझाक का करीत आहे? भंडारा जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सोनटक्के साहेब, आतापर्यंत आपण रमेश शिक्षण संस्थेच्या तिन्ही शाळांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलेत. आता तर चक्क विद्यार्थी घोटाळा करून पटसंख्या वाढवून आपली दिशाभूल केली जात आहे. आता तरी प्रत्यक्ष तिन्ही शाळांमध्ये भेट देऊन रेकॉर्डची तपासणी करणार काय, असा थेट प्रश्न आपणास विचारत आहोत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू सत्रातील प्रत्यक्ष विद्यार्थी संख्या आणि रेकॉर्डवर दाखवलेली विद्यार्थी संख्या या तफावत असून प्रत्यक्ष चौकशी केल्यास मोठे घबाड उघडकीस आल्याशिवाय राहणार नाही, हे विशेष.